Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, बऱ्याच दिवसानंतर म्हणजे लय दिवसानंतर आलो आहे. होलीच्या नंतर डायरेक्ट आज आलो आहे. हां, सो आता आजची तारीख आहे 3 आणि उद्याची तारीख 4. उद्या 4 तारीख म्हणजे एकविराईची पालखी. सो आता आपण काढणार आहोत रांगोळी. आजच काढतोय इथे आत, आता म्हणजे खाली काढणार आहे. सो आता मी रांगोळी काढून घेते आजच ते, आणि माहिती आहे टाईम लागते म्हणून आजच आता काढून घेते सगळी रांगोळी वगैरे. काय सो चला आता रांगोळी वगैरे काढूया. 11 वाजता आले, पहिले ड्रॉइंग काढून घेते आणि नंतर मग दुपारच्या जेवल्यावर कलर टाकायला येईल. सो आपण संध्याकाळपर्यंत होईल. किती गाणे वाजत आपल्याला टेन्शन नाही. सो चला आता पहिले डायरेक्ट मी ड्रॉइंग करते आधी आणि नंतर पुढची प्रोसेस. चला पहिले ते ड्रॉइंग काढून घेते. पहिले तिथं साफ करायला लागेल. प्रांजल बुतारी बघू कुठं आहे. आण ना. माझ्या बाहेर प्रांजल आणि दे कुठची तरी.
मेरे बच्चे रोना नहीं बच्चे.
हा गाईज, माझं पूर्ण काढून झाली, नंतर तुम्हाला दाखवते. आता माझं तोंडाचा यो चालू आहे, म्हणजे मुखवट्याचा चालू आहे. तर थोडा यो इथं घ्यायचा आहे, यो थोडा तो असाच काढलाय मी सर. हे हो म्हणा कॉपीराईट येईन. सो आता माझी आताची ड्रॉइंग काढून झाली. 1:30 वाजायला आला, मगाशी आला 11 वाजता, 12 1 2 तासांबरोबर झाला, कारण की मोठी रांगोळी आहे. इथून तर इथपर्यंत आहे आणि वरती देऊल आहे. तर थोडी वेगळी रांगोळी काढायचा प्रयत्न केला आहे आणि इथं अजून खाली इथपर्यंत येईल एवढी, म्हणजे इथपर्यंत आहे. तर तिथून थोडीशी वाट ठेवली लिफ्टवाल्यांना जायला. चला आता काढतो ड्रॉइंग, नंतर जेवल्यावर डायरेक्ट खाली रांगोळी काढायला पण येईल. क्लास आहे का? क्लास आहे का? चला बघू होईल कसा होईल. नाचा. सो गाईज, माझी रांगोळी ड्रॉइंग, सॉरी रांगोळी नाही, ड्रॉइंग काढून झाली. तिथून वरती आहे देवळाचा आहे आणि खाली थोडासा. सो यावेळेला थोडा वेगळा ट्राय केला, थोडासा वेगळा, तोच तोच नको म्हणून. मागच्या वेळेला आपण पूर्ण गाभाऱ्याचा पण केला माहिती, गाभाऱ्याचा, म्हणून तो पण नाही केला यावेळेस. आता फक्त असं ह्यो केलाय, एक खांब काढलाय आणि वरती देऊळ काढलाय. तो थोडासा युनिक ट्राय केलाय, जसं माझ्या डोक्यानंतर तसा आला म्हणून. बघूया आता रांगोळीमध्ये जेव्हा काढेल तेव्हा समजेल तुम्हाला, कारण की पेन्सिलमध्ये जास्त दिसत नाही उठून. सो आता मी लगेच जेवतोय आणि 2-2.5 आहे काढायला येतोय, कारण की संध्याकाळला तास टाईम होईल. सो चला आता मी जाते जेवायला. सामान ठेवला इथं, चला चला आता चाललो आम्ही जेवायला. मग हिला फोन भेटलाय तर लई खुशी झाली. तर चला आता एक जेवतो आणि मग भेटूया. सो गाईज, एवढा पसारा हाणला वापस मी, सगळं कलर बघ, सगळा कलर वगैरे हाणलं ना. आता वाजलं, वाजलं किती नको सांगू तुम्ही, 3:15, 3:15 वाजता आलो, 2:30 वाजता येणार होतो.
3-4 वाजले.
3:15 झालं, करेक्ट 3:15 झालं. स्वतः काढायची
म्हणजे 2:40 ना?
वा, 3:15 म्हणजे 2:40.
मग किती?
इथं या अभ्यास करायला आली. 3:15,
काय 40:15 म्हणजे
3:15 झालं. तुझा 6चा क्लास आहे ना, ते जाऊ दे, ती मला उशीर करमणूक आहे अभ्यास करेपर्यंत.
सव्वा.
इथं अभ्यास करायला आली ती. सो पहिले मी आता वर्षी चालू करतोय कलसापासून. एवढा होता होता म्हणा 6-7 आरामात मस्त वाजतील, काही टेन्शन नाही, कधी पण वाजू दे, पण 6-7 पर्यंत झाला पाहिजे म्हणा. उद्या डबल, उद्या तर नाही, आजची मला व्हिडिओ एडिटिंग करायची आहे. आज मला व्हिडिओ एडिटिंग करून उद्या सकाळची टाकायची आहे, म्हणून 7-7 पर्यंत झाला तरी एक तासान 8-9 पर्यंत एडिटिंग करून होईल. चला, आणि यो व्लॉग यायला टाईम लागल. आजचा व्लॉग न उद्या गेलं तर उद्याचा व्लॉग, हे दोन्ही नंतर येतील. म्हणजे परवा यो व्लॉग येईल आणि तेरवाच तो व्लॉग येईल, असा होईल. सो लेट होईल एडिटिंगला. आणि माझा फोनाचा प्रॉब्लेम तुम्हाला माहीत आहे, स्टोरेज फुल असतं, त्यासाठी सेफ्टीसाठी मम्मीचा फोन आणून ठेवला आहे. चला आता मला हात दुखायला लागला, मी पटापट आता काढायला घेत आहे. कलर पहिले मिक्स आणलाय ना मी, स्टँड कुठे ठेवला?
अरे मग स्टँड लावून करायचं ना. यो काय बाजूला काय आणल्या?
हा यो इथं स्टँड पण आणलाय. स्टँड आता मला व्हिडिओ करायला लागेल रांगोळीची, तर छोट्या छोट्या क्लिप घेणार रांगोळीच्या, कारण की मग डबल
रांगोळी काढल तर ब्लॉग बनवल, रांगोळी काढते मग ब्लॉग बिग बनव.
ही लई बोलते हा.
यो ब्लॉग बनवण्यासाठी टाइम बसत याचा माहित आहे.
नाही टाइमपास होणार. आता 3:15ला बरोबर चालू केला, आता मी करते बरोबर.
तू 3:15 चालू केलास ना, रात्री 12 होईल तुझा.
बघ कशी कामा करता.
काढ तो कर. अरे कर, भंगारवाला कुठं आहे?
साफ करायला थाळी साफसफाई केली. दोघी केली का मम्मी? बघ नाही आहे. ये ही पण करतं साफसफाई.
हा हा हा
<laughs> मी करतो साफसफाई. काय, चला चला चला, बंद, कट कट यो.
तो पिंपल.
सो गाईस, आता मी रांगोळी काढायला स्टार्ट करते. आता 3:30 वाजायला आले. पहिले मी स्टँड वगैरे, माझा हा फोन इथं स्टँडला राहील आणि ह्यो फोन तर काय आता भेटणार नाही. मम्मीचा फोन का फोटो बघासाठी लागल. आणि इकडे सर्व आता कलर बिल्लर पेपर वगैरे सर्व केला आहे. सो कलर अजून मिक्स करायचे आहेत बरेचसे, ते नंतर करीन. आता पहिले कलर्स आता घेते आणि इथं ऑरेंज कलर लागल. So I think orange colour हाणायला पण जावं लागेल, थोडाफार कमी आहे इथं. सो बघूया. मी आता रांगोळी काढायला घेतली, वाचतीन तेवढं वाचतीन, आता होईल तसं होईल. तर चला, आता मी काढायला घेते आणि कलर टाकायला घेते. सो इथून स्टार्ट करते. आणि बघा, हिचा अभ्यास टाकून कुठे गेली काय माहिती, तिकडे मागं खेळायला गेली ते पोरींची बरोबर. समूह, तुझा अभ्यास होईल का? 6चा क्लास ना अभ्यासाला आता आले 3ला, 2 तासाने तिचा अभ्यास होईल. आवरा दिला तर डेक. चला, आता मी टाइमपास नाही करत, स्टार्ट कर. सो गाईज, आता माझा एवढा काढून झाला देऊल. आता एक खांब काढायचा आहे, त्यासाठी कलर बनवतोय. सो आता पहिले मी कलर बनवून घेतोय आणि आता एवढा झाला आहे. तुला काय करायचं आहे? कोणीतरी आणून दिली ना, खा नाही, आईस्क्रीम भेटली खावाला. तर चला, आता पहिले मी आता ब्लॅक कलर, आता इथं आपल्याला डार्क ग्रे कलर टाकायचा आहे. डार्क नाही, एकदम डार्क जास्त पण एकदम नाही डार्क, थोडा फिकट फिकट. तर चला, आता करूया. सो गाईज, आता वाजले 6 आणि आता माझा एवढा कंप्लीट झाला आहे इकडून एवढा. आता राहिलं फक्त एकविरायचा मुकोटा आणि साडी. सो 7-8 वाजते आपल्याला वाटतंय. तर 2 तासात मी पटापट ही रांगोळी काढून घेतोय. बघूया 2 तासांत पॉसिबल होते का, कारण की एकविराईचा थोडा मोठा छोटा आहे आणि साडी वगैरे. सो आता यो तर झाला आहे आपला. बघा, इकडून पूर्ण कवर, इथं नाव पण टाकलं आहे. थोडासा वाकडा झाला आहे बट ओके. आणि इकडं असा काढला आहे. माझा नंतर आता डोका चालला का हा इथं खाली टाकला असता तर अजून भारी दिसला असता, पण जाऊ दे, बरोबर दिसतंय. सो आता फटाफट मुकुट काढायला घेतोय. 6 वाजलेत, 6, 7, 8, 2 तासान काढून झालाच पाहिजे काही पण करून. मला मम्मीसनी दूध आणलं आहे, तर तिकडे लाईट लावलं गेली. माझी लई सेवा चालू आहे गाईस, माझी लई सेवा चालू आहे. माझा अवतार बघू शकता. सकाळपासून बसलोय 3 वाजल्यापासून, आता 7:30 6:30 वाजायला आलं, वाजून गेलं. आता मी दूध पितोय. आत हातपाय पण धुवला नाही, तसंच पितोय. वरती गेलो तर मला कटाला येईन मग, म्हणून मी जाय नाही. तर पितोय आणि वापस आता माझा मुकुट चालू झाला आहे. सो आता फटाफट रांगोळी काढतोय, 8 वाजेपर्यंत झाली पाहिजे.
गाईस, 9:30 वाजले रांगोळीला. आज मी एवढा चकित झालोय, एवढा चकित झालोय का 9:30 वाजले रांगोळी काढायला रातचं. बघा कालोख पडला. आणि मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, इकडचा एवढा कलर संपला. आमची मम्मी म्हणजे मम्मीला बोललो मी हिरवा कलर नाही टाका, पोपटी टाकतोय, कारण की हिरवा कलर एकच पॅकेट होता, मोठा होता पण होता, आणि पण तो पुरणार नाही. पण मम्मी बोलतो हिरवा टाक मग चांगली दिसेल साडी. मग टाकला. माझे पोपटी कलर होता, तर बघा तिथे दाखवतो तुम्हाला. तो पोपटी कलर माझ्याकडे होता, 2 पॅकेट आहेत तिथे तो होता. पण मम्मीच बोलली का यो टाका कलर, सो मी यो टाकला ना, आता आवरा कमी पडला इथं. सो आम्ही पूर्ण करंजाड्यान गेलतो, तर एक कुठंच भेटला नाही कलर. तर यो आहे पण यो पातळ आहे, तो कुठंच कलर भेटला नाही. आता बघताव एवढा अजून टाकायला लागल, बाकी सगळा केला आहे, फक्त तिथं आला आणि थोडासा एक कंटी विंटी आली. सो तो अजून 10 वाजते मला काढताना, मी जेवलो पण नाही अजून. असाच कलर शोधायला गेलतो आम्ही, सगळा करंजाड्यान बघला तरी कुठंच नाही कलर भेटला. सो आता बघूया तिकडे काकीच का आमचे हाय कलर थोडासा, तो यो आणला पण यो वेगळा भरला, यो एक पॅकेट आणला, तो यायला आणि यायला वेगवेगळा होते म्हणून यो पण नाही, हे सगळा यो आहे. तर बघूया आणि आता गेलं कलर आता आणतील तर बरं आहे. So guys finally rangoli done. So guys finally rangoli झाली. वाजले 10, 10 आणि 10:30 वाजलं, तरी पण अजून मला इथं हार काढायचा होता पण तो नाही काढला. टाईम झाला एकदमच, तिथून काढला असता तसा पण नाही काढला. आणि बघा इथं थोडा कलर वेगळा वाटतो, इथे थोडा वेगळा. सो राहू दे आता, तर झालाय सगळा. आता आम्ही जातोय पहिले वरती, थोडासा व्हिडिओ घेतोय. आता अवतार बघू शकता, 3 वाजले अजून खाली तर वरती गेलो नाही. आता चला, मी आता सगळं तेलकट झाला तर चेहरा सगळा धुंदी सगळी कधीपासून बसलोय. तो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्या जर जायला पॉसिबल झाला तर नक्की ब्लॉग काढीन, नाही तर नाही भेटला तर नाही, कारण की आजची माझी कंडिशन बघता उद्याचा मला सांगता येई नाही. पण बघू जर जावायला भेटला तर, नाही तर आमच्या घरचे बोलताना जाऊ नको जाऊ नको, पण बघूया. सो रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.